तारुण्य परत येण्यासारखी पवारांच्या पक्षाची आणि पवारांची स्वतःची मानसिक अवस्था आहे. sharad pawar हे हा पक्ष हातातनं पूर्ण जाण्यापूर्वीचे आणि पूर्ण गेल्यानंतरचे यामध्ये खूप मोठा फरक जाणवतो. तुम्ही काका पुतणे आहात, तुम्ही तुमच्या पद्धतीनं राजकारण करून एका लेवलला आला आहात, अशा वेळी किती खालीपर्यंत जाऊन टीका करायची? मतदार पवारांबरोबर दिसत आहेत, कार्यकर्ते असं काही फार मोठं मोहळ आता दिसत नाहीये. सगळे पवारच असतील, रोहित पवार पण आहेत, सुप्रिया सुळे पण आहेत, अजून युगेंद्र पवार येतो म्हणतायत, असे सगळे पवारांचंच राजकारण करायचं ठरवलं तर मग कुठला कार्यकर्ता आपल्या मागे उभा राहील? पवारांनी महाविकास आघाडीचं नेतृत्व केलं होतं, त्यामुळे बार्गेनिंग पॉवरपेक्षा पवारांची डिसिजन मेकिंग पॉवर अधिक धारदार झाली.
नमस्कार, the politics या पक्षनामामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण आज अशा एका पक्षाबद्दल बोलणार आहोत ज्या पक्षाने स्वतःचं पक्षचिन्ह गमावलं, पक्षाचं नाव गमावलं, मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये 10 पैकी 8 जागा जिंकत त्या पक्षाने पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुसंडी मारली. तुम्ही बरोबर ओळखलंच असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. या पक्षाचं राजकारण कसं असेल भविष्यातलं, या पक्षाची वाटचाल कशी असेल, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत सकाळ समूहाचे संपादक सम्राट फडणीस सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे, पवारांचं पक्षफुटी आधीचं राजकारण आणि पक्षफुटीनंतरचं राजकारण याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल दिसले?
फायदा आहे पवारांना, म्हणजे असं खूप कमी ठिकाणी असं राजकारणात घडतं की एखादा पक्ष पूर्ण हातातनं गेल्यानंतर सुद्धा पक्षाची वाढ होऊ शकते. आणि पवारांना कदाचित ते अपेक्षित होतं, स्वतःला अंदाज होता की काय पद्धतीच्या पक्षाची आपण गेल्या 25 वर्षात बांधणी केली आहे. त्यामुळं पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणण्यापेक्षा sharad pawar हे हा पक्ष हातातनं पूर्ण जाण्यापूर्वीचे आणि पूर्ण गेल्यानंतरचे यामध्ये खूप मोठा फरक जाणवतो. म्हणजे एखाद्याला काय म्हणतात, तारुण्य परत येण्यासारखी पवारांच्या पक्षाची आणि पवारांची स्वतःची मानसिक अवस्था आहे. त्याचा रिझल्ट आपल्याला लोकसभा निवडणुकीत दिसला आणि तोच ट्रेंड ते पुढे ठेवतील अशी शक्यता आता जास्त दिसते.
लोकसभा निवडणुकीचा जो निकाल लागला त्या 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 पक्षाला जे यश मिळालं त्या यशानंतर त्यांची महाविकास आघाडीमधली बार्गेनिंग पॉवर जी होती ती वाढली आहे का?
हां,
आणि आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये किती जागा पक्ष लढवू शकतो?
मला असं वाटतं की त्यांचा म्हणजे ह्या निवडणुकीचं, लोकसभा निवडणुकीचं वैशिष्ट्य काय राहिलं पवारांच्या दृष्टीने, तर त्यांना सातत्यानं विशेषतः भाजप आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचे सुद्धा नेते 3.5 जिल्ह्यांच्या मध्ये सीमित करणं असा तो सातत्यानं पवारांबद्दलचा आक्षेप घेतला गेला होता. त्यातला भाजपची रणनीती राहिली की पवार हे फक्त पश्चिम महाराष्ट्रातल्या 3.5 जिल्ह्यांचे नेते आहेत. पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये असं घडलं की दिंडोरीसारख्या ठिकाणी असेल, वर्धासारख्या ठिकाणी असेल, खूप स्ट्रॉंगली पवारांना पाठिंबा मिळाला आणि खासदार पदावर त्यांनी दिलेली माणसं निवडून आली. ॲक्च्युली ते काही फार मोठे तिथे स्थानिक नेते आहेत आणि आता मोठा नेतृत्व घडवणार आहेत असं काही व्यवस्था त्यावेळची नव्हती. अगदी निलेश लंके सारख्या ठिकाणी, पारनेर सारख्या ठिकाणी एक आमदाराला डायरेक्ट खासदार करणं, जो 5 वर्षापूर्वी ज्याचं जस्ट आमदारकीतली एंट्री केलेली होती, असा आता पुढचे 5 वर्ष खासदार असणार आहे. तर अशा नेतृत्व वेगवेगळ्या ठिकाणी राज्यात घडवलं पवारांनी आणि स्वतःची ताकद त्यांच्या मागे उभी केली आणि तो निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य झालं निकालाचं. आता त्यामुळं स्वाभाविकपणे असं होतं की महाविकास आघाडीमध्ये, महाविकास आघाडी ही फक्त जागांच्या कुणाच्या किती जागा याच्यावर नव्हती. महाविकास आघाडी घडवण्यामध्ये शरद पवार सगळ्यात पुढे होते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा सहभाग होता आणि मग काँग्रेस, असंच नेतृत्वाची रचना होती. जरी जागांच्या संख्येमध्ये काँग्रेस जास्त असेल, शिवसेना काय उद्धव ठाकरेंची शिवसेना जास्त असेल, पण पवारांनी महाविकास आघाडीचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळं त्यांच्याकडे बार्गेनिंग पॉवरपेक्षा डिसिजन मेकिंगची पॉवर जास्त महाविकास आघाडीच्या काळात होती आणि ती ताकद किंवा ती पॉवर मेंटेन ठेवून कदाचित त्यात थोडी वाढ ही लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाली. आणि त्या भरोशावर पवारांचं आत्ताचं जर राजकारण गेल्या 2 महिन्यातलं लोकसभा निवडणुकीनंतरचं बघितलं तर ते कुठंही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं म्हणत नाही, ते सातत्यानं महाविकास आघाडी असंच म्हणत आहेत. कारण त्यांनाही लक्षात पण आलेलं आहे आणि इतरही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी दोन्ही लक्षात आलं की आपण तिघं जण मिळून गेलो तरच आपल्याला काही एक आव्हान उभं करता येतं. जर आपण सुटं सुटं गेलो तर भाजप तेवढा स्ट्रॉंग आहे की एक एक त्याला बाजूला करून पक्ष म्हणून संपवता येईल. त्यामुळं बार्गेनिंग पॉवरपेक्षा पवारांची डिसिजन मेकिंग पॉवर अधिक धारदार झाली या निवडणूक निकालानंतर असं मला वाटतं.
तर तुम्ही म्हणताय डिसिजन मेकिंग पॉवरचा मुद्दा तुम्ही सांगताय, तर सध्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? तर महाविकास आघाडीवरचं ठरताना दिसते सध्या तरी विधानसभा निवडणुकीत जाताना, तर मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवण्याची पण डिसिजन मेकिंग पॉवर त्यांच्याकडे.
हो, घेतील ते 100%. आणि जसं 2019ला पूर्ण 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंकडे ठेवलं तोच पर्याय आता असायला पाहिजे असं काही नाही. आणि उद्धव ठाकरे असा आग्रह धरणार नाहीत आता की मला सगळंच मी पूर्ण वेळ असावा. त्यामुळं मुख्यमंत्री समजा असं गृहीत धरू हायपोथेटिकली की महाविकास आघाडी सत्तेवर आली तर काय करतील, तर प्रॉपरली ते मुख्यमंत्रीपद डिवाइड करतील आणि प्रत्येक पक्षाला संधी राहण्यासाठी प्रयत्न करतील. त्यामुळे तिन्ही पक्ष टिकून राहण्याला, तिन्ही पक्षातले जे परत नवीन eknath shinde तयार होऊ नयेत, नवीन ajit pawar तयार होऊ नयेत, यासाठी तिन्ही पक्ष जाणीवपूर्वक प्रयत्न करतील आणि संधी इतर नेत्यांपर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था करतील असं वाटतं.
पक्षफुटीनंतर जनतेची एक सहानुभूती होती, पवारांना पण होती, ठाकरेंना पण होती, पण सध्याच्या काही काळामध्ये eknath शिंदेची वाढती लोकप्रियता असेल किंवा लोकप्रिय सरकारी योजनांचा जो एकामागून एक योजना जाहीर होत आहे, तर त्या पार्श्वभूमीवर ही सगळी सहानुभूती टिकवून ठेवण्यात शरद पवार यशस्वी ठरतील?
हो हो, आत्ता मला नाही वाटत की ते सहानुभूतीचं राजकारण करतील. सगळ्यात पहिले विधानसभेला ते सहानुभूतीचं राजकारण करणार नाहीत, कारण त्यांनाही माहिती आहे विधानसभेला लोकसभेत एकदा वापरलेलं चलनी नाणं परत दुसऱ्यांदा वापरणार नाही. त्यामुळं आत्ता तुम्ही जर गेल्या 8-10 दिवसातल्या घडामोडी बघितल्या तर अजित पवारही अगदी 2 दिवसापूर्वी अजित पवारही म्हणायला सुरुवात झाली की मी शरद पवारांवर टीका करणार नाही. शरद पवार तर आता त्या विषयात पडत नाहीयेत. त्यामुळं हे दोन्ही पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, हे दोन्ही पक्ष आता सहानुभूतीच्या राजकारणावर जाणार नाहीत. आता ते फक्त आणि फक्त परफॉर्मन्सच्या राजकारणाची मागणी करतायत आणि ते करत असल्यामुळं लाडकी बहीण योजना आणावी लागते. लाडकी बहीण योजना आणली आत्ता आणि ती सक्सेस, म्हणजे ऑब्व्हियसली पैसे कोण देणार असेल मला तर मी ती योजनेसाठी नाव नोंदणी करणं हे काही फार फार क्रांतिकारक घडले असं नाही आहे. पण ही योजना आणावी लागते याचा अर्थ तुम्ही 2.5 वर्ष गेले काय केलं, तर हा प्रश्न परफॉर्मन्सच्या राजकारणाचा आता महाविकास आघाडी जास्त ॲग्रेसिव्हली विचारत जाईल आणि तिथं त्याला उत्तर म्हणून प्रत्येक वेळी लाडकी बहीण योजना माहीत नाही किती काळ आपण ती रेटू शकू. तसंही 15-20 दिवसांमध्ये निवडणूक जाहीर होईल, त्यामुळं तेवढ्या दिवसांसाठी म्हणून ही योजना रेटणं एवढंच त्याचं महत्त्व राहील.
भाजप किंवा महायुती त्यातले घटक पक्ष जे असतील ते चुकांतून शिकणारे पक्ष अशी भाजपची ओळख आहे.
हो,
तर लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांचं प्लॅनिंग खूप चर्चेत आलं होतं. त्यांनी स्थानिक उमेदवारांना संधी दिली, नव्या चेहऱ्यांना संधी दिली, ते उमेदवार निवडूनही आले. हे सगळं चित्र त्यांनी केलेलं प्लॅनिंग विधानसभेमध्ये किती अप्लाय होऊ शकेल आणि ते प्लॅनिंग जे होतं ते म्हणजे सर आपण असं म्हणतो की शरद पवारांचं प्लॅनिंग सहसा कळत नाही, तर यंदा तसं चित्र असेल का?
असणार म्हणजे मला आत्ता जे आपण गेल्या पोस्ट लोकसभा निवडणुकीचे दोन महिने बघू, 2 महिन्यांमध्ये पवारांनी काय केलं तर पवारांनी महाराष्ट्राचा दौरा काढला आणि तो दौराही असा की जिथं म्हणजे ज्या भागामध्ये पवार नव्हते अशा विदर्भापासून ते कोल्हापूरसारख्या ठिकाणी जिथं पवारांना सहानुभूती आहे पण पवारांचे उमेदवार निवडून येत नव्हते अशा ठिकाणापर्यंत या सगळ्या भागामध्ये ते फिरतात. हा एक भाग. दुसरा, त्यांची सेकंड लाईन म्हणून खूप स्ट्रॉंगली अमोल कोल्हेंसारखा नेता पुढे येतो आहे. म्हणजे जे अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी गेल्या 3 आठवड्यांमध्ये काढलेले जर दौरे बघितले तर खूप महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये ते फिरतात आणि त्याला रिस्पॉन्स मिळतो. हा दुसरा टप्पा ते करतायत की नेत्यांची म्हणजे पवार हा एक नेतृत्वाची पहिली फळी, दुसरी फळी अमोल कोल्हे सुप्रिया सुळे या स्वरूपाची फळी आणि तिसऱ्या लेवलला ते अगदी छोट्या घटकांमध्ये जाऊन, म्हणजे छोट्या घटकांमध्ये म्हणण्यापेक्षा विधानसभा निवडणूक एखाद्या विधानसभा क्षेत्रातल्या बी आणि सी कॅटेगरीतल्या नेत्यांबरोबर डायलॉग करतात की मी जो उमेदवार देईन त्या उमेदवाराला पुढच्या काळामध्ये तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, या दृष्टीनं आत्तापासून रचना करतात. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे एक इंटरेस्टिंग सूत्र तयार केलं होतं की एक उमेदवार हा अधिक ठिकाणी उपयोगी पडेल का, म्हणजे धैर्यशील सारखा उमेदवार अजून माढाच्या पलीकडे कुठं कुठं उपयोगी पडू शकेल, तर साताऱ्यात इम्पॅक्ट पडू शकतो, सोलापुरात इम्पॅक्ट पडू शकतो. तर एक धैर्यशील घेतल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट दोन मतदारसंघावर ऑटोमॅटिकली झालाच ना, मॉरली झाला, त्याच्यानंतर मतदारांचा आणि संस्थात्मक बांधणीचा एक वर्ग असतो त्यांच्यावर झाला. तर अशा स्वरूपाच्या नेत्यांच्या शोधात पवार आहेत आणि तसे नेते त्यांना मिळतात. विशेषतः सोलापूर जिल्ह्यातल्या गेल्या 8-10 दिवसांमधलं राजकारण बघितलं तर ते पुन्हा 2004 आणि 9 सारखं फिरायला लागलं ना, की जे पवारांच्या भोवती राजकारण होतं, जे पूर्ण काढून घेतलेला भाजपनं जिल्हा होता, तो आता जिल्हा पुन्हा दुसऱ्या दिशेनं जायला सुरुवात झाली असं दिसतंय. एक नेता की जो 2-3 ठिकाणी इम्पॅक्ट करू शकेल आणि तो सेकंड थर्ड लाईनमध्ये काम करू शकेल, असे नेत्यांच्या शोधात ते आहेत आणि ते नेते ते मिळवत आहेत. ही त्यांची पुढच्या काळातली रणनीती असं दिसतंय.
तुम्ही नेते दौऱ्यांचा उल्लेख केला म्हणून प्रश्न की शिवस्वराज्य यात्रा सध्या राष्ट्रवादीची सुरू आहे, तर शरद पवारांचा चेहरा कुठेच नाही, ह्याच्या मागे काय हेच कारण आहे?
बरोबर नाही, मला तोच कारण दिसते. कारण म्हणण्यापेक्षा ती त्यांनी जाणीवपूर्वक आखलेली रचना आहे की पवारांचं म्हणजे त्यांना स्वतःलाही आवडत नाही, वयाबद्दल बोलूही नाही सातत्यानं, पण 80 नंतर तुम्हाला मर्यादा येतातच ना प्रवासाला, ते अमोलला नाही येत ना. म्हणजे अमोल कोल्हे ज्या अगदी त्यांची परवा क्रेन घसरली आणि तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी अमोल कोल्हे काय प्लास्टर घालून सभेला उपस्थित राहू शकले. तर या स्वरूपाचे नेते असतील, निलेश लंकेसारख्या नेत्याला अजून ठिकाणी बाहेर आणणं, इतर ठिकाणी फिरवणं, कारण ग्रामीण चेहरा आहे, भाषा लोकांशी पटकन अपील होणारी आहे. बाप्पासारखं, बजरंग बाप्पासारख्या नेत्याला फक्त एका ठिकाणीच मर्यादित न राहता तुम्ही अजून इतर ठिकाणी या, नाशिकच्या इतर पट्ट्यामध्ये फिरायला लागा, मराठवाड्याच्या बीडपर्यंत या, मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये सुद्धा फिरायला लागा, इतर पट्ट्यामध्ये. अशा स्वरूपाची रचना आत्ता पवार करतात, जी पवार ही एकच लिडरशिप फर्स्ट लाईन आहे आणि बाकी सगळे तशी सेकंड लाईनच आहे. मग आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे म्हणजे तटकरे आणि जयंत पाटील सोडले तर असे फार म्हणजे जितेंद्र आव्हाडांचं खूप एका एरियापुरताच मर्यादा महत्व आहे. असे नेते बाहेर काढतायत, ते तयार करतायत की जे नेते लोकसभेला निवडून आलेले आहेत किंवा लोकसभेच्या प्रचारामध्ये उपयोगी पडलेले आहेत आणि ते सेकंड लाईन म्हणून 20-25 नेत्यांची फळी उभं राहू शकते पुढच्या 2-3 महिन्यात. अशा प्रत्येक नेत्यानं 2-3 नेत्यांची 2-3 उमेदवारांची जबाबदारी घेतली तरी 60-70 सीटपर्यंत त्यांना नियोजन करणं खूप सोपं जाईल. अशा दिशेने चाललंय ते.
अजित पवारांच्या गटातून आलेली काही मागच्या आठवड्यापासून येत असलेली विधान आपण थोडी चर्चेत समजा विचार घेतला त्याचा, तर अजित पवार असं म्हटले की बहिणीविरोधात बायकोला उभं करणं माझी चूक होती, ही त्यांना उपरती होणं, किंवा नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी असं म्हटलं की मला आता राजकारणात म्हणजे निवडणूक लढवण्यात रस नाही, 7-8 वेळा मी निवडणूक लढवलेलो आहे.
बरं,
तर हे कुठे संकेत आहेत का पुन्हा एकदा शरद पवारांकडे जाण्याचे, आणि शरद पवार ते स्वीकारतील का अजित पवार?
एक सगळ्यात पहिलं म्हणजे पवारांना स्वीकारायला काही प्रॉब्लेम मला नाही वाटत की त्यांना काही कधी प्रॉब्लेम असेल. ते त्यांनी स्वतःच पक्ष सोडलेले दोनदा, त्यामुळे त्यांना माहिती आहे की परत जाणं परत येणं काय फार अशा गोष्टी राजकारणात, दीर्घकालीन राजकारणात काही महत्त्वाचं नसतात. म्हणजे त्यांनी 99ला पूर्ण पक्ष काँग्रेस सोडला आणि इलेक्शन नंतर आघाडी केलेलीच होती, त्यामुळे त्यांना तसं काही फार प्रॉब्लेम त्याचा असेल. Ajit pawar बदलत आहेत. Ajit pawar जाण्याच्या दिशेने Ajit pawar, मला नाही वाटत अजित पवारांचा गट किंवा Ajit pawar हे परत शरद पवारांकडे जायला इच्छुक आहेत, त्याच्यात कुठं मला शंका वाटत नाही, तसं नाही आहे. अजित पवारांना हे लक्षात आलं की त्यांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली, जी टीका लोकसभा निवडणूक काळात केली ती बॅकफायर झाली. ते महाराष्ट्रात सरसकट अपील होणारं विधानं नव्हती. तुम्ही काका पुतणे आहात, तुम्ही तुमच्या पद्धतीनं राजकारण करून एका लेवलला आला आहात, अशा वेळी किती खालीपर्यंत जाऊन टीका करायची, तर ते करेक्शन Ajit pawar करतायत. आणि विशेषतः हे जे काही नवीन त्यांची इमेज डेव्हलपमेंटचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्यांनी हाती घेतला आहे, त्यातनं ते त्यांची प्रतिमा साफ करतात. मग मी शरद पवारांविषयी बोलणार नाही, मी सुप्रिया सुळेंबद्दल या स्वरूपाचं म्हणजे आधी जे 2 महिन्यापूर्वी ज्या पद्धतीनं ॲग्रेसिव्हली विधानं करत होते तशी ती विधानं टाळतायत. एक सोबर सभ्य मध्यमवर्गीय प्रतिमा तयार करतात आणि मग त्याला हे सरकारी योजना आहेत तर Ajit pawar काम करणार ही इमेज आहे अजित पवारांची, अशी जोड द्यायचा त्यांचा स्वतःचा काय इमेज करेक्शनचा कार्यक्रम चालला आहे. त्याच्यातनं फार मोठं काही एकदम क्रांतिकारक बदल अपेक्षित नाही वाटत मला आणि ते लगेच उठून उद्या पवारांच्याकडे जाऊन बसतील असंही वाटत नाही.
नक्कीच Ajit pawar स्वतःचे राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा नव्याने उभं करू पाहतात, पण अजित पवारांचे जे आमदार असतील ते स्वगृही परत जाण्याची शक्यता असू शकते.
हां,
अशा वेळी शरद पवारांनी त्यांना पुन्हा संधी देणं हे त्यांच्या पक्षासाठी चांगलं आहे की घातक आहे?
मला नाही वाटत घातक वगैरे काय ठरलं, कारण हे नेते एस्टॅब्लिश नेते आहेत. राष्ट्रवादी हा काही कार्यकर्त्यांचा पक्ष वगैरे अजिबात नाही. राष्ट्रवादी हा 4 नेत्यांचा पक्ष आहे. जयंत पाटील हे नेते आहेत. जयंत पाटलांचे म्हणजे जयंत पाटील आता कार्यकर्ते आहेत म्हटलं तर मग धोकादायक आहे. मग राजाराम बापूंपासून परंपरा आहे त्यांच्यात नेतृत्वाची. त्यामुळं राष्ट्रवादीमध्ये असे हा खूप साऱ्या नेत्यांनी मिळून तयार केलेला एक पक्ष होता. त्यामुळं तिथं तो पक्ष फुटून जवळपास सगळेच तिकडे गेल्यानंतर परत जर आले त्यातले 4-8 काही आले तर ते नेतेच आहेत. त्यामुळे त्यांना इतर काही आत्ता फार मोठं केडर तयार झालं शरद पवारांकडे असंही नाही. पवारांकडे आत्ता सेकंड लाईन पवार डेव्हलप करू पाहत आहेत. पवारांच्या कडं स्वतःचा मतदार बेस आहे. आता त्या केडरला आणि त्या सेकंड लाईनला एक चांगला लीडर मिळाला तर पवार घेतील, त्याला काही मला नाही वाटत की त्यात फार काही खळखळ करतील किंवा असं काही नाही की तिथं आता स्थानिक पातळीवर लगेच विरोध होईल आणि तिथं पवारांच्या विरोधात वातावरण. त्यांना ती नेत्यांचा पक्ष आहे, 4 नेते गेले परत आले त्यातले 2, तर त्यांना हवे आहेत आणि ते लोकही स्वीकारतील, फार काही त्याच्यात अडचण वाटत नाही.
इलेक्टोरल पॉलिटिक्सबद्दल आपण बोलू. आता सोशल पॉलिटिक्सकडे जाऊयात. महाराष्ट्रात म्हणजे आरक्षणावरचा प्रश्न सध्या वादात आहे, चर्चेत आहे. पवारांची पहिली अशी भूमिका होती की आर्थिक निकषांवर आरक्षण वगैरे. पवारांची भूमिका आत्ता काहीच्या प्रमाणात बदलताना दिसते. तर ही भूमिका आत्ताच नेमकी का बदलली असेल?
तर पवारांची भूमिका 80-82 पासूनची जर अभ्यास केला ना तर आरक्षणाबद्दल खूप स्पष्ट भूमिका आहे त्यांची. म्हणजे ती त्या भूमिकेत हे आत्ता म्हणजे जरांगेंचं आंदोलन आहे, हाके दुसऱ्या बाजूनं काही OBC घटक मोबिलायझेशन करतायत, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न येतो या, आणि 2016 ते 2024 या 8 वर्षांमध्ये आरक्षण हा आपला म्हणजे जात घटकांच्याच भावना आपल्याकडे जास्त ॲग्रेसिव्ह होत गेलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्याला त्यांची 80-90 सालातलीच भूमिका आत्ता ठेवता येत नाही, हा पहिला भाग. दुसरा भाग, पवार मराठा आरक्षणाच्या विरोधात आधीपासून नव्हते. जे काही असं नव्हतं की पवार आता पूर्ण मराठा आरक्षणाच्या विरोधात काम करतात, त्यांचं पण ते पूर्णपणानं OBC आणि दलित आरक्षणाच्या बाजूने होतं. त्या आरक्षणाला तिथं तो त्यांची म्हणजे जे आपण महाराष्ट्रातली पुरोगामी परंपरा म्हणतो, यशवंतरावांची परंपरा म्हणतो, हा सगळा भाग होता तो त्याशी निगडीत, त्यावेळच्या परंपराशी निगडीत आहे. आत्ता 2024 मध्ये ज्यावेळी त्यांनाही दिसते की जरांगेंच्या म्हणजे ज्यांचं नाव पण फार माहिती नव्हतं बीडच्या बाहेर, एका विशिष्ट वर्गाच्या पलीकडे माहीत नव्हतं, छावा संघटना माहिती असलेल्यांच्या पलीकडे नव्हतं, अशा एका नेत्याच्या मागं महाराष्ट्रातला बहुसंख्य मराठा समाज ज्यावेळी उभं राहतो त्यावेळी आपलं राजकारण 90 सालासारखं करता येणार नाही. मग आपल्याला आपल्या राजकारणामध्ये सुद्धा बदल घडावे लागतील. पण ते बदल असेही करणार नाहीत ते पवार की नाही ओबीसींचं राजकारण काय आरक्षण काढूनच घेऊ किंवा दलित आरक्षणच काढून कमी करू आणि त्याच्यातनं देऊ, असं नाही करणार. पण मग सोयीची भूमिका काय असू शकते तर मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा, ही भूमिका ते भूमिकेकडे पवार चालले. आणि ते त्यांनी काही नवीन घेतले असे नाही, ते असं म्हणतच होते आधी की माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, पण ओबीसीचं आरक्षण कमी न करता मराठा आरक्षण दिलं पाहिजे. त्रांगडा आहे की जे संविधानिक त्रांगडा आहे, जे न्यायालयीन त्रांगडा आहे की कुणाला किती टक्के आरक्षण द्यायचं, मर्यादा आहे 50-55% 50% आणि त्याच्या पुढं कसं द्यायचं. मग ह्यातनं मार्ग म्हणून ही राजकीय सोयीची भूमिका फक्त घेत आहेत. त्यात त्यांनी काही भूमिका त्यांची फार क्रांतिकारक बदलले असं अजिबात मला वाटत नाही.
sharad pawar आता सध्या महाराष्ट्राचा दौरा करतायत. जागोजागी मराठा आंदोलनकर्त्यांकडून त्यांना अडवलं जातंय. परसेप्शनचा विचार केला तरी त्यांच्यासाठी अडचणीचं ठरू शकतं.
त्या आंदोलकांबद्दल पूर्ण सहानुभूती आहे, पण शेवटी हे प्रश्न सरकारला विचारायचे असतात ना, विरोधकांना काय विचारतो आपण? पवार विरोधी पक्षात आहेत ना, पवार काही केंद्रात सत्तेत नाहीत का राज्यात सत्तेत नाहीत. तुम्ही पवारांना जाऊन विचारणार की आम्हाला आरक्षण द्या का, मग ते म्हणतात ओके आम्ही देऊ. ह्याच्या पलीकडे साध्य काहीच होत नाही त्यातनं. हा प्रश्न आहे तो 50% आरक्षणाची मर्यादा वाढवायची असेल तर त्याला तो अधिकार फक्त आणि फक्त संसदेचा आहे. संसदेनं घटना दुरुस्ती करायला पाहिजे, त्यासाठी अपील करायला पाहिजे सगळ्या पक्षांना. आणि फक्त हा आत्ता आपण महाराष्ट्रात बसून मराठा आरक्षणाकडे बघतो आहे, प्रत्यक्षात हे जाट आंदोलन सुरू आहे, गुज्जर आंदोलन सुरू आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या आरक्षणाचा म्हणून विचार करायला पाहिजे. त्यातनं प्रसिद्धीच्या पलीकडं ह्या स्वरूपाच्या आडवाआडवीतनं फार काही साध्य होते असं मला वाटत नाही. मग ते पवारांना अडवणं असो, मग ते काँग्रेसच्या नेत्याला असो किंवा उद्धव ठाकरेंना असो, किंवा पण सरकारला म्हणून जाब विचारावा लागतो आरक्षण आंदोलकांनी कुठल्याही आंदोलनानं. ते विरोधकांना जाब विचारल्यानंतर फार काही साध्य होईल असं वाटत नाही.
पक्ष कोणताही असला तरी पक्षांतर्गत वाद नेहमी होतच असतात. तसं तर राष्ट्रवादीमध्ये एका वादाची सुद्धा चर्चा सुरू होती रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्या. तर हा जो वाद होता तो त्या वादानंतर रोहित पवार कुठेतरी लो प्रोफाईल झाले असं आपल्याला दिसलं. आणि हे जे लो प्रोफाईल होणं असेल किंवा दुसऱ्या फळीतील नेत्यांची जी गणित असतात ती जुळवून आणणं असेल, तर या सगळ्या गोष्टींचा पक्षावर काय परिणाम होईल का?
आत्ता नाही होणार मला वाटत. म्हणजे आत्ता रोहित पवारांचं स्पीड फास्ट आहे, जयंत पाटलांचा अनुभव जास्त आहे. मग एका कंडिशनला जयंत पाटलांसारख्या नेत्यावर कुरघोडी करून माझं राजकारण पुढे नेतो आणि माझी प्रतिमा पुढे आणतो असं जर रोहित पवारांनी केलं असतं तर त्यांना ते पवारांनी त्याचवेळी रोखलं असतं. स्वाभाविक रोहित पवार यंग आहेत, रोहित पवारांची भाषणं गाजतात, त्यांचं सोशल मीडिया फॉलोईंग चांगलं आहे, त्यामुळं ग्राउंडवर एक रिस्पॉन्स मिळतो, उत्सुकता वाढत राहते, जी जयंत पाटलांपेक्षा स्वाभाविकपणे एजमुळं रोहित पवारांना फॉर होती. अशा केसमध्ये यातल्या दोघांचा मध्य सुप्रिया सुळेंसारख्या लिडरशिप होती की ज्यांनी निवडणूक चौथ्यांदा लढवली आणि परत त्या निवडून पण आल्या. अशा वेळी 8 खासदार निवडून आल्यानंतर येणारा जो कॉन्फिडन्स असतो पवारांना किंवा सुप्रिया सुळेंना किंवा जयंत पाटलांना सुद्धा, तो कॉन्फिडन्समुळे त्यांना हे लक्षात आलं की एखाद दुसऱ्या नेत्यावर आता पक्ष अवलंबून ठेवता येणार नाही, तो अधिकाधिक लोकांपर्यंत न्यायला पाहिजे. अशा वेळी सगळे पवारच असतील, रोहित पवार पण आहेत, सुप्रिया सुळे पण आहेत, अजून युगेंद्र पवार येतो म्हणतायत, असे सगळे पवारांचंच राजकारण करायचं ठरवलं तर मग कुठला कार्यकर्ता आपल्या मागे उभा राहील? त्यामुळे एक त्यांच्या त्यांच्या साईजमध्ये त्यांच्या त्यांच्या जागेमध्ये त्यांनी अधिकाधिक लोकांना निवडून आणायला पाहिजे, फक्त स्वतःच निवडून यायचा विचार केला नाही पाहिजे. या दिशेनं ते सगळं नेऊ पाहतात पवार आणि जयंत पाटील सुद्धा. त्यामुळं त्यात वादापेक्षा जास्त पक्षाच्या पुढच्या पक्षाच्या पुढच्या रचनेचा पाया घालतात ते आता तो दिसतोय.
सत्ता मिळवायची असेल, आता पुन्हा एकदा सत्ता मिळवायची असेल तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला काय करणं महत्वाचं आहे? सर्वात जास्त सगळ्यात आधी हे करायला हवं.
सगळ्यात मोठं त्यांना कार्यकर्ते मिळवणं आहे. सहानुभूती लोकसभेला आली, मतदारांनी व्यक्त केली येऊन, अशी सहानुभूती विधानसभेला करायलाच पाहिजे लोकांनी, असं काही नाही आहे. आणि नाही पवार फिरले उद्या तर बाकीचे 4 नेत्यांनी फिरून 8 आमदार खासदार जर निवडून आले त्यातले अमोल कोल्हे आता फिरतात, काही निलेश थोड्याफार प्रमाणात निलेश लंकेंनी सुरू केले. ह्या लोकांनी फक्त खासदार झालो म्हणून आता जल्लोष करत बसणं आणि मी तेवढ्याच पुरतं राहीन तर त्यांनी जबाबदारी घ्यावी लागेल त्यांना 3-4 आमदार निवडून आणायची, एक खासदार is equal to 6 आमदार आहे, तर ती जबाबदारी घेणं हा सगळ्यात मोठं आव्हान आहे. कार्यकर्ते लोक मतदार पवारांबरोबर दिसत आहेत, कार्यकर्ते असं काही फार मोठं मोहळ आता दिसत नाही आहे. स्वाभाविकपणे ते मोहळ जिकडं सत्ता असते तिकडं वळतं, त्यामुळे ह्या मतदारांना मतदानाच्या दिवशी तिथंपर्यंत आणणं हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. तिसरं हे राहणार आहे कायम की आता जशी इलेक्शन जवळ येईल तशी मराठा आरक्षण, OBC आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण अशा विषयांवरनं कायम महाराष्ट्रात पवारांना घेरलं गेलेलं होतं. अशा वेळी त्यांच्या 2 नंबर 3 नंबर फळीतल्या नेत्यांना पवारांची भूमिका स्पष्ट माहिती असणं हा एक मोठा गोंधळाचा भाग मला काय म्हणतो की त्या नेत्यांना की आपण काय भूमिका घ्यायची, नाही तर एक काहीतरी बोलणार, तिसरा काहीतरी तिसरा नेता बोलणार, अशा काही चक्रव्यूहामध्ये हे नेते मंडळी अडकायची शक्यता एक वाटते मला. आणि म्हणजे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरे असेल, यापैकी कोणीही महाराष्ट्रात 1989च्या निवडणुकीपासून आज अखेर कोणीही स्वबळावर सत्ता स्थापन करू शकलेलं नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे आघाडी म्हणूनच करावी लागणार, मग ती 2 पक्षांची असो नाही तर 3 पक्षांची असो, पण ती आघाडी म्हणूनच करावी लागणार असेल तर आघाडीमधला कम्युनिकेशन हा सगळ्यात पहिला पॉईंट आहे की जो पवारांना स्वतःला लक्ष घालून करावं लागेल, कारण त्यांच्याकडे तेवढी मॅच्युरिटी असलेले लीडर्सची संख्या ऑब्व्हियसली कमी आहे, त्यामुळे तिथल्या मॅच्युरिटीकडे जाणं हा एक मेजर भाग असेल. दुसरा, किमान पवारांची स्वतःची स्ट्रेंथ आहे की ते 50-55 जागा निवडून आणतात, ती वाढवत नेणं, इतर नव्या फळीच्या नेत्यांनी त्यात भर घालणं आणि ह्या जागा 70-75 पर्यंत नेता आल्या तरी खूप मोठं महाराष्ट्रातलं सगळ्यात क्रांतिकारक यश असेल, जे त्यांना लोकसभेत जसं दिसलं तशा यशाकडे जायला काम करू शकतील. म्हणजे कम्युनिकेशन आणि दुसरं 70-75 जागांचं टार्गेट ठेवणं, तिथपर्यंत जाणं, या दोन गोष्टींवर ते काम करावं लागेल असं वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, NCPची भविष्यातली वाटचाल तुम्हाला कशी दिसते?
कुठल्या NCPचे
NCP Sharadchandra Pawar.
ते करतील चांगलं, कारण त्यांना अनुभव आहे तसा पवारांना स्वतःला, आणि ज्या कॉन्फिडन्सनं त्यांना लोकसभा निवडणुकीनंतर आलेला कॉन्फिडन्स बघितला तर ते त्यांच्या स्वतःच्या नावाभोवती पक्ष काढून चालवायची हिंमत त्यांनी ठेवली, ती त्यांना लोकांनी पण ती स्वीकारलेली आहे. 8 खासदार निवडून येणं महाराष्ट्रात इतकं सोपं नाही आहे, ज्यावेळी भाजपलाच 9 खासदार निवडून आणताना दमछाक झाली. त्यामुळं इतक्या संख्येनं खासदार निवडून येत असतील, लोक इतक्या संख्येनं मागं असतील तर ते खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात नव्या स्वरूपाचं नेतृत्व देऊ शकतात, यंग नेतृत्व देऊ शकतात. बाकी हे सगळे लीडर मोठे मोठी भाषणं करतात की तरुणांकडे नेतृत्व दिलं पाहिजे, प्रत्यक्षात सगळ्या लीडरचा ॲव्हरेज वय 55-60 असतं. अशा वेळी 55-60वाले सगळेच अजित पवारांच्या पक्षात गेले असताना आणि आस्पायरंट कोण राहिले नसताना नव्यानं नेतृत्व तयार करायची संधी सगळ्यात मोठी पवारांसमोर आहे. आणि ते लोकसभेत त्यांनी ती संधी साधली आणि विधानसभेत मला वाटते की त्याच दिशेनं ते चालले. नवे लीडरशिप उभं करणं, पूर्णपणानं आपल्या विचारांना आपल्या पद्धतीनं काम करू शकतील अशा नेत्यांना उभं करणं हा पवारांचा पुढच्या वर्ष 2 वर्षातला अजेंडा राहील, त्या दिशेने ते जातील.
सर, शरद पवारांची भविष्यातली वाटचाल कशी असेल हे जाणून घेणं महत्त्वाचं होतं. तुमच्या या चौफेर विश्लेषणासाठी खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटत राहू. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.